हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर वाटाण्याचा सीझन चालू झालेला आहे, वाटाणे स्वस्तसुद्धा झालेत आणि ह्या सीझनमध्ये वाटाणे जरा गोडसर पण असतात. चला तर मग आपल्या या चॅनेलवर आज आपण वाटाण्याचे कबाब बनवूया. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर सर्वप्रथम आपण 1 कप वाटाणे वाफवून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये गॅसवर मी 1 कप वाटाणे शिजत टाकलेत. एक 5 मिनिटच शिजवून घ्यायचे, कारण या सीझनमधले वाटाणे थोडे कोवळेच असतात, त्यामुळे ते लगेच शिजतात. त्यानंतर शिजल्यानंतर वाटाणे पूर्णपणे निथळून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे आणि चॉपरमध्ये आपण हे बारीक करणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये एक आल्याचा तुकडा बारीक चिरून घातला आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे चॉपरमध्येच आपण बारीक करून घेणार आहोत. हे मिश्रण तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकताय, फक्त मिक्सर चालू बंद करत हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ओबडधोबडच झालं पाहिजे, एकदम बारीक पेस्ट बनवायची नाही आहे. तर इथे चॉपरमध्येच मी असं ओबडधोबड बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बघू शकताय जास्त पेस्ट झालेली नाही आहे. तर याच्यामध्ये आता आपण 3 चमचे बारीक रवा घालून घेणार आहोत. रवा घातल्यामुळे कबाब कुरकुरीत होतात. त्यानंतर 3 चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊ आणि 1 चमचा बेसनचं पीठ. आता मसाले घालून घेऊया. त्यासाठी इथे चवीनुसार मीठ घालून घेते, अर्धा चिमट हळद, हिंग, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. त्यानंतर थोडासा ओवा हातावरच थोडासा रगडायचा आणि तोसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेऊया. तर वाटाणे ओलसर असतात, त्याच्यामुळे ते लगेचच मिक्स होतं, पण थोडंसं जर पाण्याची गरज वाटत असेल तर थोडंसं पाणी शिंपडायचं, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मिश्रण पातळ होईल. तर थोडंसंच मी ते पाणी घातलं आहे आणि याचा घट्ट गोळा बनवून घेऊया. बघू शकताय तर इथे व्यवस्थित घट्ट पीठ झालेलं आहे. आता आपण हे एक 15 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत, कारण याच्यामध्ये रवा घातला आहे, पण रवा भिजला पाहिजे. 15 मिनिटं झालेली आहेत. 15 मिनिटांनंतर बघू शकताय पीठ छान भिजलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आणि बघू शकताय टिक्कीप्रमाणे हे आपल्याला आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एक कबाब आपला इथे तयार झाला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा कबाब इथे बनवून घेते.
आणि याचं फिनिशिंगसुद्धा तुम्ही बघू शकताय, कुठेही क्रॅक जात नाही आहेत, व्यवस्थित हे झालेलं आहे. चला तर मग आता या टिक्कीला आपण फायनल टच देऊया. त्यासाठी आता गॅसवर मी कढई ठेवले. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तेल गरम झाले की याच्यामध्ये आपण एक एक करून टिक्की याच्यामध्ये ठेवून देऊया आणि मीडियम फ्लेमवरच हे आपल्याला एक 5 मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्तसुद्धा तेल घालण्याची अजिबात गरज नाही आहे, त्या तेलामध्येच फ्राय होतात. तर थोडंसं इकडे तिकडे करून व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण पलटी करूया. बघू शकता एका साईडला व्यवस्थित भाजलेला आहे. सगळ्या टिक्की आपण आता पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने 5 मिनिट पुन्हा एकदा फ्राय करून घेऊया. तर दुसऱ्या साईडला सुद्धा बघू शकताय फ्राय झालेत आहे. त्या तेलामध्येच आपण फ्राय केले. तेलसुद्धा बघा पूर्णपणे संपत आलेलं आहे. जास्त तेलाची अजिबात गरज लागत नाही. कमी तेलामध्ये ह्या टिक्क्या तयार होतात. मस्तच दोन्ही साईडने व्यवस्थित क्रिस्पी झालेत. आपण तांदळाचं पीठ, रवा आणि बेसन घातल्यामुळे खमंग, खुसखुशीत आणि क्रिस्पी अशा झालेल्या आहेत या टिक्क्या. तर इथे आपले वाटाण्याचे कबाब, हराभरा कबाब तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच झाला पाहिजे. तर हे कबाब तुम्ही टोमॅटो केचप किंवा चिंचगुळाची चटणी किंवा हिरवी चटणी याच्यासोबत खाऊ शकताय, खूप छान लागतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.